ना.
नमस्कार, मी कविता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
कैसे फंस गया वो तो बनाया ना रहा वो चैनल।
मी आले आहे ठाणे वेस्ट मार्केटमध्ये आणि तुम्ही जर न्यू घराचं हे करा, डेकोरेशन करायचं असेल आणि त्यात आपण स्वतःचा एक देवारा एक छान असा आपण ठेवत असतो नेहमी देवासाठी योग्य ते जागा, दिशा या सगळ्या गोष्टी जर बघतो.
बोला. हॅलो हॅलो
मग तुम्ही सुद्धा वेगवेगळे देवघर बघत आहात का?
हॅलो
नवीन वेगवेगळे देवघर तुम्हाला हवे आहेत का? वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये तुम्ही शोधत आहात का?
हॅलो. जब आवाज ही नहीं आ रहा तो
तर येस, हा व्हिडिओ तुमच्यासाठी योग्य आहे. तर आज आम्ही तुमच्यासाठी असेच देवघर व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि छान वेगवेगळे देवघर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, वेगवेगळ्या प्राइसमध्ये, डिझाईनमध्ये, व्हरायटीमध्ये.
ये तो दुकान वाले क्या करते हैं, वीडियोग्राफी कराते हैं ना, उसके बाद में करते हैं ना, उसके बाद में क्या करते हैं ना, अपने ही आदमी या दो चार इधर उधर खड़ा करके बताते हैं ऐसा नहीं.
आणि हे कुठे आहे तुम्हाला मी दाखवते लोकेशन. हे आहे ठाणा वेस्ट मार्केट आहे. या साईडला A1 फर्निचर आहे आणि त्या लेफ्ट साईडला हे देवघरचं
हॅलो. हाँ
शॉप आहे. इथे छान ऑर्डर प्रमाणे त्यांना देवघर बनवून पण देतात आणि हे पण करतात.
हाँ, चला ठीक है. हाँ, चला.
आणि इथे जर तुम्हाला असं लोकेशन कळत नसेल तर बघा याच्या अपोजिट साईडला इकडे पण आहे, या साईडने पण तुम्ही येऊ शकता.
अच्छा, तुम्ही ना काम पहा, काम करतो तुम्ही.
इथे मार्केट पण आहे या उजव्या बाजूला.
त्या कुठे रुपया चलता है.
आणि उजव्या बाजूला सर इकडे आलं तर ठाणा महानगरपालिकेचं स्मार्ट शौचालय हे वगैरे आहे. तर बाजूला इकडे देवघर वगैरे आहे. तर इथे त्यांनी नंबर सुद्धा दिलेला आहे. तर छान आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांना विचारूया काय प्राइस आहे देवघरांची. आणि तुम्हाला इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी डिझाईन मध्ये छान लाकडी देवघर इथे तुम्हाला दिसत असतील. त्या देवघरांची काय प्राइस आहे आणि कुठले कुठले काय आहे त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
काय प्राइस आहे आपल्या काय देवघरची?
प्राइस बघा, ही येईल मॅडम 14,000पर्यंत आहे. ही 14,000पर्यंत आहे, वुडबेस मध्ये आहे, चांगली क्वालिटी मध्ये.
14,000. ओके.
ही पाहिजे असेल बघा 18,000पर्यंत आहे. 2 बाय 6ची साईजी आहे आणि 2 बाय 5ची साईजी आहे.
हां, अच्छा,
आणि ही बघा, ही प्युअर सागामध्ये ही तुम्हाला 9,500पर्यंत पडते.
ओके,
आणि ही जी आहे ती 7,500पर्यंत येतात. ही 14,000पर्यंत जातात, प्युअर सागाचे.
अच्छा, प्युअर सागाचं आहे.
आणि प्युअर सागाचे जर वर्कवाला हवा असेल, वर्कवाला, ही बघा, ही वर्क आहे, ही 7,500पर्यंत.
हां हां, ओके,
आणि याच्यामध्ये बघा, ही कपाट वर्क आहे,
अच्छा,
असं चॅनल वर्क येईल. इथे पण राव चॅनल वर्क आहे
हां, दोन ड्रॉवर आहे.
आणि एक कपाट वर्क, हा दोन राव आणि असा स्पेस वर्क आहे.
हां, वा, मस्त कप्पा आहे. स्पेस पण चांगला आहे ना.
हा स्पेस पण एकदम एक नंबरची आहे. प्युअर सागाची 28,000पर्यंत आहे.
अच्छा, त्याला पॉलिश करून ठेवलंय.
हा, ही मशीन क्वालिटी आहे, मेंटेन क्वालिटी सगळे एकदम हेवी मध्ये आहे, लोकल वाला नाही मॅडम.
अच्छा, ओके,
आणि याच्यामध्ये बघा, एक साधा सिंपल मध्ये ही पण सागाची आहे, ही 3,500 किंमत. आणि हे बघा, एक पंचमुखी देवार आहे, याची प्लेट वगैरे सगळे मोठे येईल.
हां,
आणि ड्रॉ पण जी शुभ लाभ वाला आहे,
अच्छा,
आर्ट वन, याची किंमत आहे 14,500 रुपये, 14,500.
14,500. वा,
आणि याच्यामध्ये एक बघा, एक वुडबेस वाला आहे, याच्यामध्ये एक दोन क्वालिटी आहे. ही वुडबेस येईल, ही तुम्हाला 6,500पर्यंत पडते आणि ही आहे 4,500पर्यंत पडते, फक्त एक मीडियम क्वालिटी मध्ये.
हां, अच्छा. आणि हे खालचा
खालच्या 6,500पर्यंत.
तो 6.5.
त्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला करून मिळतील ना?
हा, करून डिझाईन प्रमाणे जे असेल तसं तुम्हाला बनवून भेटेल.
अच्छा, याची खूप फॅड निघाली नवीन याच्यामध्ये निघालं.
हा, ही नवीन पॅटर्न क्वालिटी वर्क जसं आता ही जी इम्पोर्टेड सीट मध्ये इंडियन सीट नाही मॅडम, याच्यामध्ये इंडियन सीट पण येतात, पण ती क्वालिटी आपल्याकडे नाही.
हा हा,
आपल्याकडे सगळे जे आहे तो भारी क्वालिटी मध्ये.
भारी क्वालिटीमध्ये. ओके. आणि हे स्पेस तुम्ही मुद्दाम हे केलंय का इथे?
हा, हे इथे बघा बारीक मूर्ती वगैरे, बालकृष्ण वगैरे ठेवायला मूर्ती वगैरे स्पेस आणि पायऱ्या बघा रिमूवेबल आहे.
हा, बाहेर. हा,
याची प्लेट मोठी आहे, त्याची हँडल जी आहे कोटिंग वर्क मध्ये आहे, व्हरायटी तर हेवी मध्ये, चॅनल वगैरे सगळे तर हेवी मध्ये,
अच्छा, हा,
जास्ती क्वालिटी
ओके. आणि आतमध्ये स्पेस चांगला आहे, मोठा आहे.
आहे स्पेस आहे.
हा, मोठा स्पेस, स्पेस पण मोठा आहे. अखंड हा पूर्ण घेतला तर
हे पूर्ण घेतला मॅडम 14,500.
14,500 ला आपल्याला मिळून जाईल. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर,
कस्टमाइज करून कलर वगैरे वेगळ्या वेगळ्या भेटेल आपल्याला. कलर वगैरे बघा, आता जसा स्टॅम्पिंग कलर आहे असा कलर पण भेटेल, ब्राऊन पाहिजे ब्राऊन पण भेटेल.
ओके,
असा बघा, ही वूड कलर पाहिजे वूड कलर पण भेटेल, जसा हवा तसा कलर.
हा, कंबाईन करून असं देऊ शकता तुम्ही, कस्टमाइज करून.
हो, सगळे सगळे कस्टमाइज करून भेटेल.
अच्छा, आणखी हे कसं पडेल आपल्याला?
ही मॅडम MDF work मध्ये आहे, ही आपल्याला पडते 2000 मध्ये.
2000 आहे. अच्छा, याच्यामध्ये पण ड्रॉवर, प्लेट, प्लेट्स वगैरे आपण, हा
ड्रॉ वगैरे सगळे आहे, ड्रॉ आहे, एक प्लेट आहे, असा ड्रॉ मोठा आहे, इथे आपला गणपती आहे, होम वगैरे सगळे जे येतात.
हा, आतमध्ये चांगला स्पेस पण बराच आहे असा आतमध्ये. त्याची काय प्राइस पडेल?
ती 2000 आपण देतो.
2000 पर्यंत. याच्यामध्ये पण आपल्याला डिझाईन हे आणि कलर करू शकतो,
कस्टमाइज अजून कलर वगैरे सगळे डिझाईन प्रमाणे करून भेटेल.
देऊन मिळेल. ओके. आणि जुने फर्निचर, जुने देवघर वगैरे असेल त्याला
नाही, जुना देवघर वगैरे आपण नाही करत मॅडम, जुना देवघर रिपेअर हा पॉलिश वगैरे आपण करून देतो.
नाही, त्याला मग पॉलिश वगैरे करायचं असेल ते
काय कार्पेंटरचे काम असेल ते पण करून देतो.
करून देता.
ऑल टू ऑल फर्निचरचे काम
अच्छा, फर्निचर म्हणजे कुठलाही असू दे तुम्ही बनवून देऊ शकता.
कुठला पण असू दे, कुठला. ही बघा, ही ॲक्रेलिक वर्क आहे, ही येतात 3000 पर्यंत, प्युअर ॲक्रेलिक वर्क मध्ये.
हा, 3000 ला ओके.
तेव्हा ही पण कपाट आहे, ही 16,000 पर्यंत देतो मॅडम. ही बघा, ही सिंहासन दाखवून द्या.
हा,
सिंहासन ही जी आहे ही 9,000 पर्यंत.
9000 आहे.
घोडा पण येईल, साईड कटारा आणि पायऱ्या रिमूव्हल, ओम, हे सगळे मिनार वगैरे सगळे वेगळा.
हा
रो एकच मोठा ही दिवा प्लेट आहे,
हा, हे 9000 पर्यंत.
ही 9,000 पर्यंत जातात.
अच्छा,
ही कपाट वर्क आहे, ही 16,000 पर्यंत जातात. ही पण चॅनल वर्क डिझाईन पॅटर्न वेगळा आहे.
याचा ड्रॉवर पण मोठा आहे आणि कप्पा छान आहे आतमध्ये. डिझाईन छान केलेलं आहे याच्यावरती. इथे मस्त असं हे कप साईज.
साईड ओम वगैरे दाखवून द्या, मोर आणि ओम सगळे जे आहे.
मोर वगैरे लावलेलं आहे तिथे. आतली स्पेस पण छान आहे. इथे पण खूप छान केलेलं आहे. इथे बाजूला असं डेको हे केलेलं आहे डिझाईन म्हणून. आणि हा पण छोटा हे आहे का?
नाही, ती छोटा नाही, ती वेगळा आहे, ही वेगळा आहे.
हा वेगळा. हा. असे छोटे पण मिळतील आपल्याकडे.
हा, छोटे पण साईज प्रमाणे भेटेल.
आणि याचं काय प्राइस पडेल आपल्याला?
ही 900 रुपयाला.
900 रुपये. ओके. हे यामध्येच येते ना?
हा, ॲक्रेलिक मध्ये.
अच्छा. अशा प्रकारे. आणि तो पण आहे, छोटा आहे का ना?
हा, ही छोटा आहे. ही बघा, ही 1400 पर्यंत आहे.
इकडे छोटे आहेत. अच्छा.
ही पण प्युअर सागामध्ये आहे. ही 1200 पर्यंत आहे.
हा,
ही बघा, ही 1000 रुपयापर्यंत आहे.
1000 रुपये.
जशी क्वालिटी घेणार तशी काय. ही पंचमुखी देवार आहे, ती येईल 14,000पर्यंत, 14,000ला.
ओके. हा वाला बापरे, छान आहे. हे प्युअर लाकड आहे, सागवान लाकडाचे काय?
हो, प्युअर सागाचे. आणि इथे बघा, ही पण एक कपाट वर्क आहे, ही 22,000पर्यंत,
हा, 22,000. सागवानच आहे ना हे?
प्युअर सागवान.
प्युअर सागवान.
यांचे पॅटर्न वर्क सगळे वेगळे आहेत.
अच्छा. याच्यामध्ये पण दोन स्पेस, मोठे मोठे स्पेस आहे चांगले.
हा, मोठा मोठा स्पेस आहे.
ड्रॉवर, हा स्पेस चांगला आहे.
पाय वगैरे सगळे हेवी मध्ये, लोकल वर्क मध्ये नाही,
हे हा खाली पाय पण दिलेले आहेत चांगले. आणि पॉलिश पण छान मस्त ओरिजिनल यांनी सगळं वापरलेलं आहे. लाकूड सुद्धा सागवानाचं आहे.
सागवानाचे असं.
आणि याच्या घंटींचा पण आहे हा, दोन ड्रॉवर मध्ये.
हा, घंटेवाला पण आहे. हा, दोन ड्रॉवर आहे.
ह्याची काय प्राइस पडेल आपल्याला?
ही 4,500 पण पडते.
4.5. ओके. याच्यामध्ये पायऱ्या मिळेल की सिंगल?
हा, पायऱ्या वगैरे सगळे इन्क्लुडिंग असते. असं पायऱ्या, हा, असं पायऱ्या लावून भेटते प्रत्येकामध्ये.
प्रत्येकामध्ये पायऱ्या येईल का? हा, प्रत्येक याच्या देवारात मध्ये पायऱ्या मिळेल ना?
हा, प्रत्येक देवारामध्ये पायऱ्या पायऱ्या इन्क्लुडिंग असते छोट्यामध्ये.
म्हणजे छोट्यामध्ये पण मिळेल. अच्छा. आणि तो पाठीमागे दिला तो कुठला?
कुठला मॅडम? ही मेटल वर्क आहे, ही सिल्वर वर्क आहे, ही हेवी क्वालिटी मध्ये आहे.
तो सिल्वर. अच्छा, मेटल.
याच्या प्राइस 7,500 पर्यंत जातात.
हा,
आणि याची जी प्राइस आहे 7.5 आणि विथ जे आहे अल्युमिनियम वर्क मध्ये.
अच्छा.
ही पेपर वर्क नाही, अल्युमिनियम चांगली क्वालिटी मध्ये, पंचधातू
ओके. अच्छा. ते मग तांब्याचं हे लावलेलं आहे, मग ते हे ना काळा नाही पडत का?
नाही, काळा नाही पडत. ही क्वालिटी वर्क एकदम बेटर मध्ये आहे.
मेटल मध्ये. आणि हा पण, हे पण आहेत ना पाठी छोटेवाले?
हो, ही बघा, ही येतात 2,500 मध्ये, ही येतात बघा 5,000 पर्यंत.
2,500. अच्छा. याच्यामध्ये पण एक सिंगल ड्रॉवर आहे आणि एक दिवा प्लेट आहे.
एक सिंगल ड्रॉ आहे, दिवा प्लेट,
हे सगळे सागवानाचेच आहेत का?
सगळे सागाचे माझ्याकडे, ऑल इन्क्लुडिंग सागाचे ठेवतो.
सागवान लाकूड. अच्छा. हे पण या साईज मध्ये ना?
हे सगळे सागामध्ये.
भरपूर देवार आहेत मस्त. वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण आपलं करू शकतो, कस्टमाइज करून मिळतील.
हा, डिझाईन मध्ये कस्टमाइज वगैरे करून
ओके.
आणि ऑनलाईन काय ऑर्डर करायची असेल तुम्हाला? काय
ऑनलाईन ऑर्डर मॅडम, आपण ऑनलाईन करत नाही मॅडम.
नाही करत <laughs> इथे येऊन तुम्हाला हे करावं लागेल कॉन्टॅक्ट मग.
नाही नाही, ऑनलाईन वर्क मध्ये काही नाही. हा, कॉन्टॅक्ट करा आणि आपण बनवून देऊ, बनवून देऊ. फ्री होम डिलिव्हरी असेल आपल्याकडे, डिलिव्हरी चार्ज नाही येणार.
हा, पण त्यांना डिझाईन करण्यासाठी ते तुमच्या डायरेक्ट इथे दुकानात येऊन भेट करून द्यायला लागेल.
फक्त हो, फक्त ठाण्यामध्ये जी आहे ती डिलिव्हरी आहे. बाकी बाहेर साईड ज्या असेल त्याचे डिलिव्हरी चार्ज लागेल.
अच्छा, डिलिव्हरी चार्ज लागेल. ओके. आणि ठाण्यामध्ये कसं होतं, फ्री ऑफ आहे.
हा, free of charge.
Okay. आणि त्यांना कॉन्टॅक्ट करायचा तुमचा नंबर सांगा ना.
Number 8850171877.
या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला की तुम्ही सांगू शकता त्यांना कसं आहे काय.
सांगू,
ओके. आणि खूप छान आहे तुमचे देवारे, मस्त हे केलेले आहेत डिझाईन मध्ये. आणि तुम्हाला कुठल्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पाहिजे असेल आणखी वेगळं डिफरंट करून, तर ते सुद्धा तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल.
कस्टमाइज करून भेटेल.
आणि हे दुकान किती वाजेपर्यंत चालू असतं, काय टायमिंग आहे याचं?
ही 9:30 ते 10:30 रात्री.
अच्छा, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 10:30 पर्यंत.
साडे
अच्छा, चालेल. तर अशा प्रकारे हे छान वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे डिझाईन मध्ये आणि सागवानाचं ओरिजिनल या प्राइसमध्ये तुम्हाला इथे सगळे देवारे तुम्हाला मी आज दाखवलेले आहे, वेगवेगळ्या प्राइसमध्ये सुद्धा दाखवलेले आहे. तर तुम्ही इथे येऊन प्रत्यक्ष येऊन भेटू शकता. ते गणपतीचं पण छान असं दिलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. ते गणपतीचं का कसं पडेल आपल्याला गणपती?
हा, गणपती मॅडम, हा सॉरी, हा ती 18,000 पण देतात.
अच्छा,
सेम इन्क्लुडिंग वगैरे सगळे वेगळे येतात मॅडम.
लाईट आहे त्यासाठी.
हा, बॅक साईड लाईट येतात.
ओके,
ते सगळे कस्टमाइज करून भेटते तुम्हाला. जसा पाहिजे, स्वामी पाहिजे स्वामी पण भेटेल.
मस्त क्वालिटी छान आहे. आणि हे सेम याच्यामध्ये आहे ना, तो मोऱ्यांचा याच्यामध्ये केलेला आहे.
हा, सेम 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 हा,
हा, ओके. हा, आणि ते दत्तांचं त्रिमूर्ती आणि पुढे असं श्री स्वामी समर्थाचं.
स्वामींचे, स्वामी आणि समर्थाचे.
इथे पण तुम्ही तुमचं हे करून देऊ शकता ना कस्टमाइज?
हा, कस्टमाइज करून भेटेल.
इथे पण तुम्हाला.
कुठला पण फोटो पाहिजे असेल भेटेल आपल्याला.
अच्छा, फोटो पण लावून तुम्हाला इथे मिळेल छानपैकी.
हो,
अच्छा, त्याचे वेगळे चार्जेस असतात की?
हा, ते वेगळे चार्जेस असते. जी फोटोचे चार्जेस असते ती 400-500 वेगळे चार्ज असते त्याच्यावर.
अच्छा, जसं हे तुम्हाला सांगतील त्याप्रमाणे तुम्ही हे करून देतो.
ते प्रमाणे आपण करून देऊ.
Okay okay, thank you.
Welcome.
तर तुम्हाला इथे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. छान मस्त वेगवेगळ्या व्हरायटी आहे इथे आणि वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये बघा किती सुंदर सेवासन आहे, छान मस्त वेगवेगळे देवारे आहेत आणि इथे तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार आहे. आणि दादा इथे आले तर कस्टमर, तर तुम्ही थोडं काय डिस्काउंट वगैरे देऊ शकाल त्यांना?
थोडे 19-20 करू शकतो मॅडम. एवढा डिस्काउंट नाही आपल्याकडे, तरी पण आपण रिजनेबल भावामध्ये ठेवलेले आहे.
अच्छा, हां,
एकदम होलसेल भावामध्ये आपल्याकडे. थोडी डिस्काउंट हवा असेल तर आपण करू शकतो.
करू शकता. Okay, thank you, thank you sir, thank you so much.
Welcome, welcome, welcome.